Hello, welcome to Queen Bees channel. मी समृद्धी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते vlog मध्ये. आणि आज आहे धुलिवंदन. काल झाली holi, आज आहे धुलिवंदन. आणि आता ह्या सगळ्या लहान मुलांचा कलर खेळण्याचा प्रोग्राम आहे आज. तर अर्विता तयार झाली आहे जुने कपडे घालून कलर खेळायला. आणि अर्विताची मैत्रीण पण आली बहुतेक तिला बोलवायला. बघ बरं अर्विता, दार उघड. कोण आहे? आत ये, आत ये. हे बघा आलीये. पिचकारी, पिचकारी दाखवा तुमच्या, पिचकाऱ्या दाखवा.
घरात पाणी होईल बाळा.
पिचकाऱ्या घेऊन आले.
पप्पा कुठे गेले?
पप्पा आहेत की. तर अर्विता गेली सुद्धा, तिची मैत्रीण आली बोलवायला आणि खेळायला. ती थांबली पण नाही व्हिडिओमध्ये बोलण्यासाठी. तर मी सुद्धा मला थोडंसं आवरते बाळाचं वगैरे आणि मी पण मग खाली जाते त्यांचं मज्जा बघायला खेळण्याची. खेळण्याची तर मला इच्छा नाही आहे, कारण आता मोठं झाल्यानंतर कलर वगैरे ते अंगाला लावणं, ते साफ करणं ते नको वाटतं, कारण मुलांचंच आपल्याला साफ करायचं असतं. तर एन्जॉयमेंट म्हणून आम्ही खाली तर नक्कीच जाणार आहे मुलांचं बघण्यासाठी. तर खाली तुम्हाला गेल्यावरती खालची मज्जा दाखवते. हा, बाळाला नाही लावायचं. हे गुच्चू आमचे बघत बसले कसे. गुच्चू, गुच्चू, ओ गुच्चू, काय करतात दीदी सगळ्या? दीदी काय करतायत? दीदी कशी झाल्या बघ अवतारी. रित्वी ये इथे. ए नको नको.
कलर द्या ना.
त्रिशिका आणि रित्वी आणि अर्विता आमची कुठं गायब आहे.
बोला, ब्लू कलर द्या ना मला.
इकडे ये, इकडे ये, पटकन इथे ये, इथे ये. ही बघा अर्विता आली.
ब्लू कलर द्या.
बघू अर्विता. ए तुम्ही तिघी इथं उभा राहा ना एकत्र, इथं उभा राहा.
हे बघ इथं कट.
बाळाला लावा परत बाळाला.
हॅपी holi बच्चा.
काय आहे?
काय आहे? आणि ह्याच्यात
आ हा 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 हा, आंघोळ घालायची चालली का कलरनी?
Attention please. Welcome to the high quality sound check.
हा, स्वतःला पण लाव.
Keep quiet and feel the traffic.
गुच्चू झोपलं कलर बघून बघून, म्हणून ती स्ट्रोलर घेऊन आलेले की मी आता फ्री होईन थोडंसं खेळायला.
मला थोडे राहते ना, कुणी आलं तर लावायला. भरायचंय का तुला? भरून देऊ का?
अर्विता, नको, माझ्या अंगावर नको. तिकडं तिकडं, नाही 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 नाही. हा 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 हा, भारी. मुलांच्या नादात स्वतः हाऊस करून घ्यायची का? अंगावर उडवायचं कुणाच तरी अर्विता. बाळापासून लांब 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 लांब. गुच्चू महाराजांचं झोपले कसं छान एवढं दंग्यात. चलो उडाव उडाव. ए, इधर नाही, इधर नाही.
थंडी वाजते.
हा.
थंडी वाजते.
उन्हाचं उन्हात तिथं पाणी उडवा, पाणी अंगावर. ठेव ना तिथं. कसं आहे दिसतंय का ह्याच्यामध्ये? हे काय कुठलं कलर उचलून घेऊन आलं हे?
घेऊन आलो.
कुठलं घेऊन आला?
बाहेरून.
काय गेलं गुच्चू डॅडूला? नको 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 नको, तिला नको, तिला नको आता बस. सगळीकडे नुसतं होलीच holi चालली आहे. ठीक आहे, ड्रेस चेंज करून आली तू? हो. तुमचं काय चाललंय ऋत्वी मॅडम? अर्विता इकडे आहे का? अर्विता इकडे आहे. ती तिकडे उन्हात जाऊन हे करायला लागले, तिला थंडी वाजायला लागली. ए अर्विता, अर्विता, ड्रेस बदलायला गेले वर. एकदम ओके ओके. आंघोळ झाली, 2-3 दिवसाची आंघोळ झाली 3 बादल्यांनी. हे बघा डॅडूंची सेकंड इनिंग, दुधाचा अभिषेक घालून पोरं आता खाली घेऊन चालले दुसऱ्यांदा. जावा दुसऱ्यांदा. <laughs> आंघोळ करून झोपलेले साहेब.
कलर कुठे कलर?
देते थांबा.